सरकारने आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. ती अंमलबजावणी त्यांनी करावी, कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होतं. आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाले, कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आणि दोन दिवसापासूनच उपोषण उपोषी असणं, त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो. त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, मागण्याची अंमलबजावणी तात्काळ करा. गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या, त्यांचा अपमान करू नका. आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाचं काढून एकाला देऊ शकत नाही, आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही. तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्रात. आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय, त्यांचं काढून घेणं म्हणजे काय? ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे, त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेणं, मग त्याला काढून घेणं म्हणजे तर त्यांना दहा टक्केच ठेवणं, याला काढून घेणं म्हणजे मंत्री संभ्रम निर्माण करते. आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणातलं वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाही. दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यातलं ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही. आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात आहेत, आम्ही ओबीसीतच आहेत. मराठा आणि कुणबी हा एकच आहे. हे आमचं म्हणणं आहे. हे सरकारनं समजून घ्या, संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा. तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीतचा. पोरांना माझी सगळ्या विनंती आहे, तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंगमध्ये लावा. पोलिसांना कोण बोंबल तरी कशाला, पत्रकार परिषद चालली तरी बोंबलतोय तो, तेवढ्यालाच आलेला का फक्त? काय करायचं काय नाही करायचं हे असले पक्षाने पाठवलेले असते ती, यांना काय देणं घेणं नाही, काय सांगितलंय काय करायचं.
माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी का मुंबई बघितल्या नसती, यातले पक्षाचे चमचे असते ते, आणि आपल्या चमच्या अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचणी येते. कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला वाटला यांना नेतेच बाप वाटले हमेशा. म्हणून आमच्यासारख्या सात करोड गरीब मराठीचं वाटोळं झालं. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे, आरक्षण द्यायचं नाही. ज्या ज्या स्पॉटवर पोर असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या मुंबईत मराठी झाले काय? मुंबईत त्यांनी बघू नये, येऊ नये का? ते काय वाईट करणार नाही, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणार आहे, अजिबात वाईट करायचं नाही. आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले, फक्त वाहन सुरक्षित लावा पोरांना, माझं सांगणं आहे. मला वाटतं त्या बीपीटी का काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला लावा. इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे. त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला, दोन चार किलोमीटर वर आहे इथून, पायी येऊ शकता, जाऊ शकता, रेल्वेनं येऊ शकता, तिथं लावा. ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला, तिथं तिथं पण लावा. तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना, तुम्ही जरी आझाद मैदानाला आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले, तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीपाशी जाऊन जेवण करता येईल, पाणी करता येईल. पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडीत झोपता येईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या, तुमच्या गाड्या पार्किंगला लावा. आणि इथून वाशी मार्ग, वाशीचं मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटरवर आहे फक्त, तिथं काही गाड्या लावा. आणि रेल्वेनं पाच रुपये घेते आझाद मैदानला यायला. आझाद मैदानावर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येता. त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत आहे. काय काय केलं?
ॲम्ब्युलन्स आहे की नाही पुढं? तुमच्या पाठीमागे आहे ना ॲम्ब्युलन्स तिथं पुढं उचलून न्या ना. ड्रायव्हर जा रे, डॉक्टर आहेत ना, डॉक्टर जा तिकडे. आपले डॉक्टर आणले का? आपले डॉक्टर घरी झोपले काय? गेले का? जा लवकर, डॉक्टर यायला लागले रे बरोबर. आपण बरं का काय ॲम्ब्युलन्स सांगा आणायला सांगितलं होतं ना? हा कुठे येतं मग? आली का? ते एका जागेवर दोन चार ॲम्ब्युलन्स लावून ठेवा तिकडे करेल आपल्या आताच लावून ठेवून म्हणा, म्हणजे तिथंच तपासता येईल. आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पायी या, शांततेत आंदोलन पार पाडून जिंकायचंय, समजून घ्या. गोंधळ घालणाराचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा. सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते, देतेत का नाही, यांची काय इच्छा आहे. संयमानं शांततेनं राहा सगळे, माझी विनंती. आता कुठं कुठं आहे? काय कारण आहे? काय म्हणते ते कारण?
त्यांना सुविधा मिळत नाही, बेसिक सुविधा मिळत नाही.
हम्म. मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इकडं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागले बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या. आणखी पुढं बीएमसी महानगरपालिका एकच असेल, सीएसटी. बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्यायला मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या.